धन्यवाद लव जाधव सर. चला वळूया सामन्याकडे. सामना चालू करायचा आहे पंच, विनंती असेल. Malaidevi Kusrund संघ आपले आघाडीचे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहेत, विनंती असेल. सलामीचे दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये सूरज आणि अर्जुन. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक कोण हाताळणार नक्कीच पाहूया. D.K Sports आपला अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या, विनंती असेल. D.K Sports आपला अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या.
DK sports आणि कोण आहे?
पंच सामना चालू करायचा आहे, विनंती असेल. थोडं स्पीडअप करायचंय पंच, थोडी विनंती आहे आपणास पण आपण सामना स्पीडअप करायचा आहे. दोन्ही संघांना पण विनंती असेल आयोजन कमिटीकडून, कृपया थोडं स्पीडअप करायचंय. गोलंदाजी मार्कवरती
बॉलर आहे.
ऋषी.
नाही, मी सांगतो घ्या, जेवढी माहीत आहे तेवढ्यांचे सांगतो. चला.
पहिला चेंडू निर्धाव चेंडू, निर्धाव चेंडूने मात्र सुरुवात झाली या षटकाची.
डॉट.
मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक. Rishi, Arjun is on strike.
वाईट चेंडू, स्वैर मारा, अवांतर चेंडू, अवांतर धावसंख्येत वाढ. एक चेंडू एक धाव. स्ट्राईक वरती आपण पाहतोय फलंदाज अर्जुन, नॉन स्ट्राईक एंडला असतील सूरज. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक प्रगतीपथावर. पुढील चेंडू, चांगला चेंडू, चांगला वेग पाहायला मिळतोय, अचूक टप्पा,
बेदक मारा.
भेदक मारा आपल्याला पाहायला मिळतोय गोलंदाज
ऋषी.
ऋषी यांच्या मार्फत. काय सुंदर गोलंदाजी, दोन निर्धाव चेंडू टाकलेत, चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. पुढील चेंडू, पुन्हा एकदा चांगला चेंडू, यॉर्कर पद्धतीचा चेंडू, खूप सुंदर गोलंदाजी मॅन्डेटरी पॉवर प्लेच्या षटकामध्ये आपल्याला पाहायला मिळते ऋषी. नक्कीच तीन निर्धाव चेंडू आलेत, एक अतिरिक्त धाव मात्र खर्च केले तीन चेंडूंच्या अखेरीस. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला मैदानाच्या आतमध्ये. पुढील चेंडू, पुन्हा एकदा चांगला चेंडू, शॉर्ट ऑफ गुडलेन पद्धतीचा चेंडू. गोलंदाजाची गती फलंदाजाला कुठेतरी चेंडूचा वेग समजत नाहीये, चेंडू विसावतो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. पुढील चेंडू ऋषी, पुन्हा एकदा चांगला चेंडू पाहायला मिळतोय. गुडलेनचा चेंडू होता, उसळी घेऊन विसावतो यष्टीरक्षकाच्या हातामध्ये. 5 चेंडूंचा खेळ झालाय, एक धाव फक्त खर्च केले अतिरिक्त स्वरूपाची. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते. राईट आर्म राऊंड the wicket मारा करतायत ऋषी. शेवटचा चेंडू, पुन्हा एकदा शेवटचा चेंडू, क्षेत्ररक्षक खाली आणि चांगला झेल. काय गोलंदाजी पाहायला मिळते मित्रांनो आपल्याला. फक्त आणि फक्त एक अवांतर धावसंख्येच्या स्वरूपामध्ये धाव दिले आणि एक महत्वाची विकेट आपल्या गळाला लावले. चांगली गोलंदाजी. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं षटक जर आपण पाहिलं तर फक्त आणि फक्त एक धाव खर्च केली आणि एक मोठा गडी आपल्या गळाला. Maiden over. चला स्पीड अप करायचे, नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे. Malaidevi Kusrund विनंती आहे, थोडं स्पीड अप करायचंय. नवीन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये शैलेश, गोलंदाजी मार्कवरती आपण पाहूया.
सतीश वैयक्तिक पहिलं, सांघिक दुसरं षटक घेऊन येतात सतीश आपल्या संघासाठी. पहिलं षटक जर आपण पाहिलं ना तर काय गोलंदाजी हाताळले मित्रांनो ऋषीने. जर ऋषीची गोलंदाजी मित्रांनो आवडली असेल ना तर नक्कीच टाळ्या येऊ द्या. खूप छान गोलंदाजी, पॉवर प्लेचं षटक हाताळले, फक्त एक धाव खर्च केली. सतीश स्लोवर चेंडू फेकून दिलाय, क्षेत्ररक्षक आहे, झेल होईल का? नक्कीच चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. मिड विकेटला क्षेत्ररक्षक होता परंतु 2 धावा, तिसरी धाव पण नक्कीच पूर्ण केले. चांगले रनिंग the between आपल्याला पाहायला मिळतंय.
कॉन्टॅक्ट वाईज राहते की ते नाना फोन करते, फोन उचलत नाही.
नाही शपथ, मला नानाचा फोन करायचा, मला नानाचा फोन आला होता, शपथ आला होता.
मग तोच सोबत तिथं आता तोच विषय चाललाय.
चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आपल्याला.
बोलायचं आपल्याला असं नाही होणार.
नक्कीच एक जंप करून चेंडू मैदानाच्या आतमध्ये ढकलण्यात क्षेत्ररक्षकाला यश आलंय. ऋषी आहेत स्वतः तिथे. चांगली गोलंदाजी साकारलेली ऋषीने, तेवढंच चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय ऋषीच्या माध्यमातून. पुन्हा एकदा गोलंदाजी मार्कवरती असतील.
100% त्याच्यात काही दादा काय म्हणतो बाकी?
पुढील चेंडू शॉर्ट पद्धतीचा चेंडू समोरच्या दिशेने खेळून काढलाय. इथे मिसफिल्डिंग होते, चेंडू जातोय वन बाउन्स सीमारेषा पार. मिळतील धावा 4. येतोय खणखणीत दणदणीत रिदिका चषक चौकार.
पण आता नाना येणार तिकडे बोलून नाना बोलला.
शैलेशच्या बॅटमधून एक चांगला चौकार आपल्याला पाहायला मिळालाय. नक्कीच सतीश गोलंदाजी मार्कवरती असतील.
मला म्हटलं येणार इथं, म्हटलं हे करू.
पुन्हा एकदा चांगला चेंडू पॉईंटच्या दिशेने खेळून काढला. क्षेत्ररक्षक आहे परंतु एक धाव नक्कीच अर्जित केली जाईल या चेंडूवरती. धावफलकावरती धावसंख्या जाऊन पोहोचते ती 9, 1 विकेट लॉस. चांगली गोलंदाजी आतापर्यंत आपल्याला पाहायला मिळते सतीशच्या मार्फत. नक्कीच एक मिसफिल्डिंग मात्र जरूर झाली, त्याच्यावरती 4 धावा नक्कीच मिळाल्या. चांगली गोलंदाजी.
11 आहे ना?
पुन्हा एकदा फेकून दिलाय, क्षेत्ररक्षक आहे, झेल होईल का? हो, येस, नक्कीच चांगला झेल पकडलाय मिड विकेट क्षेत्रामध्ये. सूरजची खेळी संपुष्टात. खूप चांगली गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते सतीशच्या मार्फत. थोडं स्पीडअप करायचंय. Malaidevi Kusrund संघ नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये पाठवायचं आहे, विनंती असेल. थोडं स्पीडअप करायचंय, आपल्याकडे वेळ खूप कमी आहे, अतिरिक्त वेळ घ्यायचा नाहीये, विनंती असेल आयोजन कमिटीकडून.
कुसरुंड एक्सप्रेस.
कुसरुंड एक्सप्रेस मैदानाच्या आतमध्ये विजय सावंत. पाहूया, खरंच जर आता आपल्या संघाला धावस्थिती मजबूत करायची असेल तर एक्सप्रेसचा वेग नक्कीच पकडावा लागेल.
त्याला आता पाय व्यवस्थित झाले.
जितकी चांगली गोलंदाजी करतात तितकी चांगली फलंदाजी करायला लागेल. पुन्हा एकदा फेकून दिलं, क्षेत्ररक्षक आहे, चांगला झेल आपल्याला ऋषीच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. एक लोअर झेल ऋषीने पकडला मिड विकेटच्या दिशेला. खूप चांगली फिल्डिंग आपल्याला पाहायला मिळते ऋषीकडून. नक्कीच याच्या आधीच्या षटकामध्ये त्यांनी एक चांगला षटकार अडवला होता, 3 धावा आपल्या संघासाठी वाचवल्या होत्या आणि आता आपण त्यांना एक उत्कृष्ट असं झेल संपादन करताना पाहतोय. काय क्षेत्ररक्षण मित्रांनो.
अक्षय.
Akshay Vinayak new batter,
मध्ये ना सीझन 1 मध्ये
Malaidevi Kusrund नक्कीच आमच्यापर्यंत माहिती पोहोचते. पहिला जो पर्व होतं रिदिका चषक 2023 मधलं, त्याचे विनर राहिलेले आहेत. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. डॉट चेंडूने सांगता होते. दुसरं षटक संपुष्टात येते. धावफलकावरती धावसंख्या जाऊन पोहोचते ती 9. Loss of 3 wickets. चला थोडं स्पीडअप करायचंय. दोन्ही संघांना विनंती असेल,
पाहुणा आहे ना तो चिचोलकर,
DK sports आपल्याला विनंती असेल थोडं स्पीडअप करायचंय. गोलंदाजी मार्कवरती शेवटचं षटक, हाणामारीचं षटक घेऊन कोण येणार? कारण जर आतापर्यंत जर आपण पाहिलं ना तर पहिल्या 2 षटकामध्ये फक्त आणि फक्त 9 धावा खर्च केलेत.
सागर, त्यात पाणी
उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळाली DK sports यांच्याकडून. मॅन्डेटरी पॉवर प्लेचं जर षटक आपण पाहिलं असेल तर फक्त आणि फक्त 1 धाव ऋषीने खर्च केली. मुकादम गोलंदाजी मार्कवरती. पप्पू पाटील एक नामांकित ऑलराऊंडर आहेत आपल्या संघासाठी. शेवटचं षटक, चांगला चेंडू, डान्सिंग the ground खेळायचा प्रयत्न, समोरच्या दिशेने क्षेत्ररक्षक आहे. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? हो नक्कीच. इथे रनआउटचा चान्स आणि रनआउट स्टंप उडवलेला आहे. काय क्षेत्ररक्षण मित्रांनो.
किती रन आउट झाला?
दुसऱ्या रनाचा प्रयत्न नक्की केला होता, कारण स्ट्राईक पाहिजे होती. Vinayak back to the dugout रनआउटच्या स्वरूपामध्ये. चला नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये यायचे. मळाईदेवी कुसरुंड
ह्यो माझा ह्यो दुसऱ्याचा असं म्हणतच पहिलेच आहे.
कुठेतरी मोठे फटके खेळावे लागतील, कारण फक्त आणि फक्त 10 धावा धावफलकावरती लगावलेत. अजून 5 चेंडूंचा खेळ शेष असेल या षटकामध्ये. 5 चेंडूंमध्ये आपल्याला मोठे फटके खेळून कमीत कमी आपल्या संघाची धावसंख्या 20च्या पुढे नेणं गरजेचं असेल. आव्हानात्मक स्कोर आपल्याला उभा करावा लागेल, कारण जर आपण पाहिलं आजच्या दिवसातील लो स्कोरिंग मॅच 11.
अर्जुन आहे ना?
म्हणून आम्ही
पुन्हा एकदा चांगला चेंडू ऑफ ब्रेक आपल्याला पाहायला मिळतोय. डॉट चेंडूची सांगता होते. उत्कृष्ट अशी गोलंदाजी आपल्याला पाहायला मिळते पप्पू यांच्या माध्यमातून. एक चांगलं व्यक्तिमत्व, चांगली गोलंदाजी. पुन्हा एकदा डान्सिंग the ground खेळायचा प्रयत्न समोरच्या दिशेने. पुन्हा दुसऱ्या रनाचा प्रयत्न होणार का? तर नाही, नक्कीच एका धावेवरती समाधान मानावं लागेल. चांगलं क्षेत्ररक्षण पाहायला मिळतंय आपल्याला लॉंगॉनच्या दिशेने, चांगली फेकी पाहायला मिळते. उत्कृष्ट अशी गोलंदाजी पप्पू यांच्या मार्फत पाहायला मिळते मैदानाच्या आतमध्ये. पुढील चेंडू पुन्हा एकदा आडवा पट्टा खेळण्याच्या नादात चेंडू जातोय यष्टी रक्षकाच्या हातामध्ये. बॅटची कट घेऊन फलंदाज परततोय तंबूच्या आसऱ्याला.
येस आशिष सर, जर पाहिलं तर पप्पू पाटील मुकादम एक अनुभवी खेळाडू आहेत. PTPLच्या पहिल्या पर्वामध्ये ज्या खेळाडूने आपल्या नावाचा दबदबा निर्माण केला होता, PTPLचं पहिलं पर्व, पहिला चौकार, पहिला षटकार, पहिला चेंडू खेळला आणि या पाटण क्रिकेट संघटनेचे सल्लागार म्हणून नेहमी कार्यरत असणारे व्यक्तिमत्व, सदाबहार व्यक्तिमत्व आज मात्र आपल्या गोलंदाजीचा बोलबाला मैदानाच्या आतमध्ये दाखवत असताना पप्पू पाटील मुकादम.
धन्यवाद. नक्कीच पुन्हा एकदा खेळून काढलाय लॉंगॉनच्या दिशेने क्षेत्ररक्षक आहे, परंतु एका धावेवर समाधान मानावं लागेल. 5 चेंडूंचा खेळ झालाय, एक चेंडू शेष असेल या षटकातील. लवसर जर पाहिलं ना आपण आजच्या दिवसातील दुसरा लो स्कोरिंग सामना होणार का? कारण फक्त आणि फक्त 12 धावा धावफलकावरती लगावलेत. शेवटचा चेंडू प्रगतीपथावर नाही, परंतु शेवटच्या चेंडूवरती फेकून दिलाय चेंडू लॉंगऑफच्या दिशेने. चेंडू चालाय सीमारेषा पार, येतोय खणखणीत दणदणीत षटकार. जर पाहिलं तर नक्कीच आपण चर्चा करत होतो लो स्कोरिंग मॅच, आव्हानात्मक स्कोर होणार का? तर येस, 18 धावा धावफलकावरती लगावल्यात. नक्कीच 18 धावा आपण डिफेंड करण्याचा नक्कीच प्रयत्न करू शकतो, परंतु 12 धाव फलकावरती धावा होत्या. शेवटच्या चेंडूवरती आला एक मोठा फटका. DK sports Patil award यांना विजयासाठी आवश्यकता असेल ती म्हणजे फक्त आणि फक्त 18 चेंडू 19 धावा. चला Malaidevi Kusrund संघ, आपण आपलं क्षेत्ररक्षण सजवून घ्यायचंय. तसेच DK sports Patil award आपण आपले सलामीचे 2 फलंदाज मैदानाच्या आतमध्ये पाठवायचे आहेत. 18 चेंडू 19 धावांचं समीकरण आपल्या समोर.
मानलंच नाही मी आत्ताच मला डबल्या
डिफेंड करणार का? नक्कीच उत्कंठा असेल आपल्याला, कोण जिंकणार हा सामना, Malaidevi Kusrund की DK sports Patil award. नक्कीच साखळी फेरीतील हा शेवटचा सामना असेल आजच्या दिवसातील.
आणि आज सुट्टी आहे म्हणून भरत मला चला जाऊ.
चला स्पीडअप करायचंय, दोन्ही संघांना विनंती असेल. Malaidevi Kusrund आपलं क्षेत्ररक्षण लावून घ्यायचंय. D.K Sports आपले दोन आघाडीचे सलामीवीर मैदानाच्या आतमध्ये दाखल करायचे आहेत. पंचांना विनंती असेल सामना चालू करायचा आहे.
आई मेली त्या वेळेला
आपल्याला अजून 5 सामने खेळवायचे आहेत. विनंती असेल दोन्ही संघांना विनंती असेल थोडंसं स्पीडअप करायचंय, सहकार्य करायचंय. आपल्याला सामने कमी षटकांचे जर खेळवायचे नसतील तर थोडं स्पीडअप करायचंय.
कोणाची दुश्मनी
थोडा 5 सामने खेळायचे आहेत, अजून आपल्या हातामध्ये फक्त आणि फक्त 2 तास शिल्लक आहेत.
पण तिने पण ते त्याला नाही कुठं हे झालं, त्याला काय लागेल.
शेवटचा कॉल असेल D.K Sports आपले फलंदाज पाठवायचे आहेत मैदानाच्या आतमध्ये. धन्यवाद. D.K Sports आपला एक अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत पोहोचू द्या. आपली फलंदाजी आहे तर नक्कीच आपला एखादा खेळाडू जर इकडे आला तर वैयक्तिक धावा नोंद करण्यास आम्हाला सहकार्य होईल. D.K Sports
बारुदी म्हणतो
विनंती असेल आपला अतिरिक्त खेळाडू आमच्यापर्यंत येऊ द्या.
बाबा, पण तोच बस काय
सळवे 11 सळवे सामनावीर बाकी आहे. सामनावीर बाकी आहे ना एक मॅच द्यायचं आहे. आले तो आले ते
ह्याला गेलंय ना अमर कदम ना.
चला सामना स्टार्ट करायचा आहे.
पहिले हा तरी ते आहे आले.
चेक. नक्कीच गत सामन्यातील सामनावीर कुमार अमर कदम यांना टी शर्ट देऊन आपला गौरव केला जाईल. या अमर कदम, मी विनंती करेन भरत रामेश्वर साहेब आपल्या शुभ हस्ते या सामनावीर खेळाडूचा सन्मान करायचा आहे.
मॅन्डेटरी पॉवर प्लेचं पहिलं षटक कोण हाताळणार तर अशोक मोरे. नक्कीच एक चांगलं अष्टपैलू खेळाडू पाहायला मिळतात आपल्याला.
नक्कीच अमर कदम यांचा सन्मान केला जातोय सामनावीर खेळाडू म्हणून.
पहिल्या चेंडूवरती चांगलं क्षेत्ररक्षण आपल्याला पाहायला मिळतंय. पॉइंटचा क्षेत्ररक्षक चांगली क्षेत्ररक्षण करतोय, कोणतीही धाव या चेंडूवरती मिळणार नाही. डॉट चेंडू.
दादा आणि ऋषी. पुढील चेंडू फेकून दिलाय, क्षेत्ररक्षक आहे स्क्वेअर लेगला, झेल होणार का? तर नक्कीच झेल इथे सुटलाय आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न. 2 धावा नक्कीच मिळवल्यात या चेंडूवरती. कुठेतरी मिसफिल्डिंग होते, चुकीला माफी नाही. बघूया, नक्कीच लवसर नेहमी म्हणतात की जर एखाद्या खेळाडूचा झेल सुटला ना मित्रांनो, तर तो खेळाडू नक्कीच त्या झेलचा बदला पूर्ण करतोच. आपण या आधी सुद्धा पाहिलं आहे.
बदलापूर.
बदलापूरला जाऊन उत्कृष्ट गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला अशोक दादा यांच्या माध्यमातून. पुढील चेंडू पुन्हा एकदा फेकून दिलाय, सलामी दिले, मानवंदना दिलाय, चेंडू चाललाय सीमा रेषा पार, येईल खणखणीत दणदणीत षटकार दादा यांच्या बॅटमधून. उत्कृष्ट अशी फलंदाजी पाहायला मिळते आपल्याला. जर आपण नॉन स्ट्राईक एंडला पाहिलं तर ऋषी असतील ज्यांनी पॉवर प्लेचं षटक हाताळलं, फक्त आणि फक्त एक धाव खर्च केली आणि एक महत्वाची विकेट मिळवली. सुंदर गोलंदाजी. आता श्री आनंद चाळके साहेब आणि श्री जयवंत बोरगे साहेब यांचं रिदिका चषक 2024 आगमन झालंय. आपण या, विनंती असेल आपण यायचे, बॉल पोचवायचा आहे मैदानाच्या आतमध्ये, विनंती असेल आयोजक.
धर्मराज रामेष्टे, रामेष्टे, हां.
श्री धर्मराज रामिष्टे साहेब यांचं सुद्धा आगमन झालंय. Welcome, सुस्वागतम सुस्वागतम. चला मॅच स्टार्ट करायची आहे.
उमेश रामेष्टे.
4 चेंडूंचा खेळ झालाय, धावफलकावरती धावा जाऊन लगावलेत 9. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते आपल्याला अशोक यांच्या मार्फत. दादा बॅक टू the dugout, एक स्लीप लावली आणि उत्कृष्ट गोलंदाजी.
विनायक यांच्याकडून कॅच.
चांगला कॅच आपल्याला पाहायला मिळाला स्लिपला विनायक यांच्याकडून. चांगली गोलंदाजी पाहायला मिळते ऍक्च्युली. खरं जर पाहिलं आपण तर स्लिप लावले. पुन्हा एकदा घुटना टेक तमाशा देख, चेंडू चाललाय सीमारेषा पार, येतोय धमाकेदार षटकार प्रवीण यांच्या बॅटमधून. नक्कीच लवसर मी काल एक रील पाहिली इंस्टाग्रामवरती, डब्यात डब्बे डब्यात केक, डब्यात डब्बे डब्यात केक, घुटना टेक आणि सिक्सर देख. काय षटकार ठोकलाय, जबरदस्त. स्लोअर चेंडू पाहिला, एक पाय टेकला आणि चेंडूला फेकून दिलाय मिड विकेट बाउंड्री लाईनच्या बाहेर. श्री शिवाजी रामेश्वर साहेब समाजसेवक यांचं सुद्धा स्वागत होतंय. चला सामना ऑन करायचंय.
Hello check. त्याच दरम्यान मुख्य व्यासपीठावर आदरणीय श्री भरतजी रामेष्टे साहेब, रेल्वे बोर्ड इन्स्पेक्टर यांचा सन्मान, शुभ सन्मान होतोय. बापू संजय आंबोळकर साहेब यांच्या माध्यमातून अगदी आलेल्या प्रत्येक पाहुण्याचा शुभ सन्मान केला जातोय. त्याच दरम्यान शिवाजी रामेष्टे साहेब समाजसेवक यांचा देखील मुख्य व्यासपीठावर आपण शुभ सन्मान करणार आहोत. मान्यवरांचा मनपूर्वक आभार. आनंद चाळके साहेब, जयवंत बोरगे साहेब, धर्मराज रामेष्टे साहेब, उमेश रामेष्टे साहेब आणि अविनाश रामेष्टे साहेब या सर्व मान्यवरांचा आम्ही मनपूर्वक सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. महेश रामेष्टे साहेब, आपणास देखील नम्र विनंती असेल, रिदिका चषक 2024च्या माध्यमातून मनपूर्वक सहर्ष स्वागत. आपण मुख्य व्यासपीठावर येऊन विराजमान व्हायचं आहे. धन्यवाद. Next match Salve 11 Salve, DK sports Patil Award या.